एकदा का 50शी झाली ना, म्हणजे मासिक पाळी ज्या महिलांची बंद झाले त्यांच्यामध्ये मासिक पाळी बंद झालेल्या 50शी नंतरच्या बऱ्याच महिला, त्यांचे बघा तुम्ही haad मोडतात. हात मोडतो हा फक्त महिलांचाच मोडतो इथे हात. तुमच्या माहितीमध्ये असं बघा तुम्ही की किती महिला आहेत ज्या पडल्यात आणि त्यांचा हात मोडला आणि किती पुरुष आहेत जे पडलेत आणि त्यांचे हात मोडले. पुरुषांचे haad मोडत नाही, पुरुष चांगले राहतात. महिलांचं काय होतं, पाळी जाते त्याच्यानंतर शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हार्मोन्सची गडबड होते आणि मग जे शरीरातलं कॅल्शियमचा स्तर आहे तो घसरतो आणि घसरल्यामुळे ते थोडं जरी धक्का लागला तरी पडलं जातं आणि हातावर जोर येतो, टेकला जातो हात आणि मग इथे हात मोडतो. आणि कधीच मग गाऊन न घातलेली स्त्री तिला गाऊन घालावी लागते ते सगळं होईपर्यंत, आणि त्या हातावर परत काम पण केलं जात नाही, नंतरचे त्याचे व्यायाम केले जात नाही, त्यामुळे त्या हाताने कामच होत नाही, नंतर तो हात असाच राहतो. केसाची वाट लागते, केस बांधायला घरात कोणी नसतं, मग केस कापले जातात. हे सगळं जर तुम्हाला असं वाटतंय ना की नको व्हायला, तर पहिली गोष्ट व्यायाम करा. व्यायाम हा एकच ह्या सगळ्यावरचा उपाय आहे. तुम्ही काही खा, तुम्ही सोनं खा, तरी पण तुमच्या शरीराला ते लागणार नाही. जर तुम्ही व्यायाम करताय तर तुमची डिलेव्हरीनंतरची गडबड तुम्ही सांभाळू शकता, पाळी बंद झाल्यानंतरची हार्मोन्सची गडबड तुम्ही सांभाळू शकता. व्यायाम केलेला माणूस, मी गॅरंटी देते तुम्हाला, जरी पडला ना तरी तो त्याचा बॅलन्स बरोबर सांभाळतो, त्याचं हाड मोडणारच नाही. शरीर असं लवचिक तयार होतं ना व्यायाम केल्यानंतर की तुम्ही पडला तरी तुम्ही स्वतःला सावरता. नक्की जाणवेल तुम्हाला हा फरक. जे रेग्युलर व्यायाम करणारी लोकं आहेत त्यांचं होणारं अपघाताचं प्रमाण आणि जे फार काही करत नाहीत ॲक्टिव्हिटी, वेळ नसतो, हे नसतो, खूप कारणं असतात. पण जर तुम्ही 50शीकडे आलेला आहे, मासिक पाळी बंद होण्याची पिरियडच्या जवळ आलेला आहे, तर हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये धोका आहे. मी सांगितलेलं म्हणून पटते नाही पटते नक्की कमेंट करा. आणि जर तुमच्या ओळखीमध्ये कोणी अशा महिला असतील ज्यांच्या हाताला प्रॉब्लेम झालेला आहे, मायनर फ्रॅक्चर होतं, महिन्याभर हात बांधून ठेवला जातो, नंतर ती महिला तो हात वापरायचाच प्रयत्न म्हणजे केलंच जात नाही, कारण नंतर हाडांची झीज भरून निघतच नाही. व्यायाम केला तरच तो हात तुमचा ॲक्टिव्ह होणार आहे. अपघात झाल्यानंतर सुद्धा व्यायामाचीच गरज आहे. व्यायाम करा. व्यायाम हा एकच ह्या सगळ्यावरचा उपाय आहे. तुम्ही काही खा, तुम्ही सोनं खा, तरी पण तुमच्या शरीराला ते लागणार नाही. जर तुम्ही व्यायाम करताय तर तुमची डिलेव्हरीनंतरची गडबड तुम्ही सांभाळू शकता, पाळी बंद झाल्यानंतरची हार्मोन्सची गडबड तुम्ही सांभाळू शकता. व्यायाम केलेला माणूस, मी गॅरंटी देते तुम्हाला, जरी पडला ना तरी तो त्याचा बॅलन्स बरोबर सांभाळतो, त्याचं हाड मोडणारच नाही. शरीर असं लवचिक तयार होतं ना व्यायाम केल्यानंतर की तुम्ही पडला तरी तुम्ही स्वतःला सावरता. नक्की जाणवेल तुम्हाला हा फरक. जे रेग्युलर व्यायाम करणारी लोकं आहेत त्यांचं होणारं अपघाताचं प्रमाण आणि जे फार काही करत नाहीत ॲक्टिव्हिटी, वेळ नसतो, हे नसतो, खूप कारणं असतात. पण जर तुम्ही 50कडे आलेला आहे, मासिक पाळी बंद होण्याची पिरियडच्या जवळ आलेला आहे, तर हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये धोका आहे. मी सांगितलेलं म्हणणं पटतंय, नाही पटतंय, नक्की कमेंट करा.